India Times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. जागतिक महिला दिनानिमित्त वयोवृद्ध मातोश्रीला व्हीलचेअरचे वाटप. भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष तथा संस्थापक सुंदर डांगे यांच्या माध्यमातून अतिउत्कृष्ट उपक्रमाचे आयोजन. आठ मार्च अर्थात जागतिक महिला दिन. त्याच अनुषंगाने जगभरात वेगवेगळ्या पद्धतीने जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात तसेच विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्यात येत असून नेहमीच आपल्या वैशिष्ट्यपूर्ण मदतीने भटके विमुक्त सामाजिक संस्था आपले उपक्रम यशस्वीपणे राबवत असते. त्यासाठी एकमेव निकष गरजू हाच असतो. समाजातील अशा गरजूंना शोधून भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सदर गरजूंपर्यंत प्रत्येक प्रकारची मदत यथायोग्य पद्धतीने पोचावी यासाठी भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे तथा त्यांचे पदाधिकारी नेहमीच आग्रही असतात. त्याच अनुषंगाने आठ मार्च अर्थात जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अध्यक्ष तथा संस्थापक सुंदर डांगे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली कार्यकारिणी सदस्य आबासाहेब साठे, बाबू आढाव आदींच्या माध्यमातून दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी नौदलाच्या प्रमुख सेवेअंतर्गत देशसेवेचे आपले कर्तव्य पार पाडून मृत पावलेले निवृत्त अधिकारी थापा यांच्या वयोवृद्ध मातोश्री रेखा रामप्रसाद थापा यांना व्हीलचेअर तसेच साडी भेट देत त्यांच्या यथायोग्य सन्मानाने जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात तसेच समाजासाठी एक नवीन पायंडा पाडीत प्रबोधनात्मक संकल्पनेअंतर्गत साजरा करण्यात आला. तसेच सदर स्तुत्य उपक्रमाचे प्रमुख संकल्पक तथा भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी सर्वांना जागतिक महिला दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच शहरी भागात मोठ्या उत्साहात तसेच आनंदात साजरा होणारा जागतिक महिला दिन खेड्यापाड्यात, आदिवासी वस्ती तसेच वाड्यांमध्ये जागतिक महिला दिनाबाबतची यथायोग्य सविस्तर तपशिलासह मार्गदर्शन करीत सदर वाड्यांमध्ये पुढील दहा दिवसात आदिवासी, कातकरी तथा दुर्बल समाजातील महिलांना साडी वाटप करणार असल्याचे भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी स्पष्ट केले. Bureau report, India Times News.
आज महिला दिनाचे औचित्य साधून भटकेविमुक्त सामाजिक संस्थेतर्फे निवृत्त नौदल अधिकारी यांच्या विधुर, आम्ही ज्यांना मातोश्री म्हणतो, त्या रेखा रामप्रसाद थापा यांना आज भटकेविमुक्त सामाजिक संस्थेतर्फे ही व्हीलचेअर भेट देण्यात आली. माई, आपल्याला कसं वाटतंय?
हो, छान वाटतंय, बरं वाटतं.
आपण काय सांगू शकाल भटकेविमुक्त सामाजिक संस्थेच्या उपक्रमाबद्दल?
भक्ती सा समाजाबद्दल मी एवढं सांगते, जे तुम्ही कार्य करता खूप छान करता आणि ज्यांना कोणाचा आधार नाही आहे त्यांना तुम्ही आधार देता, मोटिवेशन करता. त्याबद्दल खूप खूप मनामध्ये इतका आनंद होतोय की मी ते व्यक्त करू शकत नाही.
मग मुक्ती समाजाला असाच देवाने आशीर्वाद द्यावा आणि असंच त्यांनी पुढे जावे आणि असेच त्यांनी कार्य करावे आणि त्यां त्यांचा जो समाज आहे तो उच्च स्थळाला जावा, हीच माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे.
साहेब, आपण आज ही भेट दिली त्याबद्दल आपण आपले भावना व्यक्त कराल का?
भटके विमुक्त सामाजिक संस्था नेहमीच हे उपक्रम करत असतात, पण ह्या मातोश्री ज्या आहेत यांचं जेव्हा मी त्यांच्याकडे आलो आणि मला माहिती मिळाली तर मी माझ्या पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांनी मिळून सहकार्य करून एक त्यांना व्हीलचेअर देऊन सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सगळ्या पदाधिकारी अधिकारी सगळ्यांचा मी मनापासून धन्यवाद करीन. आणि असेच उपक्रम आम्ही सगळीकडे राबवत आहे. आपल्याकडून कुठेही कशी सूचना असेल तर कळवावी. भटके विमुक्त सामाजिक संस्था सदैव तुमच्या बरोबर राहील. महिला दिन म्हणजे हा खूप चांगला दिवस आहे आणि सगळ्या महिला आज आनंदी असतात, पण त्या शहरातील महिला आनंदी असतात आणि ज्या काही आज बाजूला आदिवासी वस्ती असो अशा अशा ठिकाणी काही महिला त्यांना अजून महिला दिवस काय एक माहिती नाही, तर आम्ही उद्यापासून एक आठवडाभर महिला दिन तिथं उत्सव साजरा करणार. महिलांना महिला दिवस काय असतं हे माहिती देऊन आणि त्यांना काहीतरी साडी वाटप करून असं आम्ही त्यांना भेट देऊन महिला दिवस साजरा करणार आहोत.
धन्यवाद सर.